राम राम शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा दोन बातम्या आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली बातमी आहे नाफेड व NCCFच्या कांद्याबाबत. दुसरी बातमी आहे खरीप हंगामातील कांदा लागवडीबाबत. मित्रांनो, आता जास्त आपला वेळ न घेता वळूयात पहिल्या बातमीकडे. मित्रांनो, नाफेड व NCCF ने जो कांदा खरेदी करून ठेवलेला आहे त्या कांद्याची विक्री आता थेट ग्राहकांना नाफेड व NCCF मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही विक्री आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. 24-25 रुपये किलो दराने हा कांदा ग्राहकांना मोठ्या मोठ्या शहरामध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. आता आपल्या मनामध्ये प्रश्न आला असेल की हा कांदा इतक्या लवकर कसा बाजारात आला? दरवर्षी तर दिवाळी दसऱ्यामध्ये हा कांदा येत असतो. मित्रांनो, बिहारचं इलेक्शन हे एक कारण हा कांदा लवकर बाजारात येण्यासाठी असावं. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आता हा कांदा बाजारात आला मग आणखी कांद्याचे भाव पडणार का? आधीच कांद्याचे भाव किती कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, हा कांदा अगदी थोड्या थोड्या टप्प्यात हा ग्राहकांना विक्री केला जातो, त्यामुळे या कांद्यामुळे जास्त काही परिणाम बाजारावरती होणार नाही. दुसरी महत्त्वाची बातमी पाहूयात नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप कांदा लागवडीचं क्षेत्र घटलेली माहिती समोर येत आहे. मित्रांनो, कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यामध्ये गेल्या 3 वर्षात सरासरी कांदा लागवडीचं क्षेत्र पाहिलं तर 30,303 हेक्टर इतके क्षेत्र होतं. मात्र यंदा अडचणी ह्या वाढलेल्या आहेत. सरासरीच्या तुलनेत 2 सप्टेंबर अखेर 11,291 हेक्टर क्षेत्रावर लागवड झालेली आहे. त्यामुळे सरासरीच्या तुलनेमध्ये 70% लागवडी ह्या रखडलेल्या आहेत. मित्रांनो, ही माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. यंदा नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप कांदा लागवडीत घट ही आलेली दिसून येत आहे. त्यासाठी अनेक महत्त्वाचे घटक कारणीभूत आहेत. आणि मित्रांनो, आता आपल्या शेतकरी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न येणार की खरीप कांदा लागवड क्षेत्र घटलंय, मग बाजारभावामध्ये काही बदल याचे दिसून येणार का? तर मित्रांनो, त्या त्यावेळेस कांदा भावाची परिस्थिती ही ठरली जाते आणि त्यावेळेस मागणी तसेच पुरवठा बाजारामध्ये किती असणार त्यावरती भाव हे ठरत असतात. तर मित्रांनो, सध्या फक्त ही बातमी समोर येत आहे. आपण ज्या जिल्ह्यामधून आहात आपल्या जिल्ह्यामध्ये खरीप कांदा लागवड नेमकी किती झालेली आहे, क्षेत्र घटलंय का, काय नुकसान झालंय का, कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण ही माहिती टाकायची आहे. त्याचा फायदा इतर शेतकरी मित्रांना हा होत असतोच. तर मित्रांनो, नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया महत्त्वाची नोंदवायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.